भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जो पहिला हप्ता जो दिलेला आहे किंवा फर्स्ट इन्स्टॉलमेंट ज्याला म्हटलं जातं ते, त्याच्याबाबत काही आमच्या संचालकांमध्ये काही आग्रह होता आणि काही शेतकऱ्यांचा सुद्धा आग्रह होता की हा जो पहिला जी उचल दिलेली आहे ती वाढवून जी जिल्ह्यामध्ये इतर सगळ्या सहकारी साखर कारखान्यांनी किंवा खाजगी कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपयाचा दर दिलेला आहे त्या पद्धतीने दर द्यावा अशी सगळ्यांची मागणी होती. त्या दिवशी मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं होतं की आमची संचालक मंडळाची मीटिंग वीस तारखेला आहे. त्या वीस तारखेच्या मीटिंगमध्ये आम्ही हा विषय चर्चेला घेऊ आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर जो काही निर्णय संचालक मंडळाचा होईल तो तुमच्यापुढे आम्ही सांगितलं जाईल. तर आज आमची संचालक मंडळाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्वसाधारणपणे सर्व साधक बाधक चर्चा झाली. तसं ऊसाचं पेमेंट करण्यासाठी अडचण म्हणजे तुम्ही असं म्हणाल की सव्वीसशे तीस रुपयाचा हप्ता त्यावेळेस दिला आणि त्याच वेळेस अठ्ठावीसशे रुपयाचा हप्ता का नाही दिला, तर ऊसाच्या पेमेंटसाठी जी शॉर्टफॉल होता किंवा जी पूर्तता करायला पाहिजे होती ती पूर्तता तेवढे पैसे उपलब्ध नाही आहेत. परंतु हा सगळ्या लोकांनी अठ्ठावीसशे रुपयाचा बाजारभाव दिल्यानंतर आम्ही संचालक मंडळात चर्चा केली आणि मी त्या दिवशी जे तुम्हाला सांगितलं होतं की याच्यासाठी आपल्याला शॉर्ट टर्म लोन उपलब्ध करून घ्यावा लागेल, कारण की आज भीमाशंकर कारखान्याकडे तेवढी पेमेंट करण्यासारखी तेवढी पैसे उपलब्धता नाही. त्यामुळे संचालक मंडळाने आज मान्यता दिलेली आहे की आजपर्यंत आम्ही त्या पद्धतीने शॉर्ट टर्म लोन याच्यासाठी घेतलेलं नव्हतं, परंतु नामदार वळसे पाटील साहेबांना कडं आम्ही सांगितलेलं आहे, ते अजितदादांशी बोलणार आहेत आणि पी डी सी सी बँकेतून आम्हाला शॉर्ट टर्म लोनची उपलब्धता करून देण्याच्या संदर्भातला विषय आम्ही चर्चेला घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आम्ही अठ्ठावीसशे रुपये हा दर देण्याचं निश्चित केलेलं आहे. आता त्याच्यातली अजून एक दुसरी गोष्ट सांगतो. हा अठ्ठावीसशे रुपयाचा दर देत असताना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांना आश्वासन देतोय की ऊसाचा गळीत हंगाम संपल्यानंतर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना एक महिन्याच्या आतमध्ये एकतीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव देणार आहे आणि जर त्याच्यामध्ये अजून काही वाढ होऊ शकली, कारण की ऊसतोडीचा जो फरक असतो तो जो काही दहा वीस तीस पंचवीस रुपये मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तो एकतीसशे पंचवीस रुपयापर्यंत पण जाऊ शकतो. परंतु आम्ही एकतीसशे रुपयाचा बाजारभाव हा तुमच्यामार्फत आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी कारखाना बंद होईल त्याच्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये उरलेले तीनशे रुपयेसुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व शेत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जे ऊस घालणारे शेतकरी आहेत त्यांना देत आहोत.
हं? आता जो समजा आता अठ्ठावीसशे रुपये तुम्ही म्हणजे केलं आहे जवळजवळ, आता नंतर एकतीसशेपर्यंत जाणार आहे प्लॅनिंग आहे किंवा ती थोडक्यात समजा एकंदर सगळं हिशोब करून मग त्या पद्धतीने देणार आहे. तर एकतीसशे जवळजवळ निश्चित मिळेल, काय हरकत नाही. पण आता जो आंदोलन किंवा हा जो इशारा चालू आहे यांचा बाकीच्यांचा, त्याचा काही कारखान्यांनी म्हणजे काही विचार करून हा भाव केला आहे का, तसं काय म्हणायचं नेमकं?
नाही, असा विचार करून आंदोलन किंवा काही शेतकरी संघटनेचे वतीने प्रभाकर बांगर यांनी परवा आंदोलन केलं, त्यांनी सुद्धा एकतीसशे रुपयाची मागणी केलेली आहे. ती एकतीसशे रुपयाची मागणी करत असताना त्यांनी काही अभ्यास केला असेल मला माहीत नाही, परंतु एकतीसशे रुपयाचा बाजारभाव निघ निघेल ही आम्हाला खात्री आहे. प्रभाकर बांगरांचं जे म्हणणं आहे एकतीसशे रुपयाचा बाजारभाव द्या, त्या मताच्या त्याच्यावर सुद्धा आम्ही चर्चा केली. त्यांचं निवेदन आमच्याकडे प्रभाकर बांगरांचं प्राप्त झालं होतं आणि त्या अनुषंगानेच मी तुम्हाला सांगतो की एकतीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव हा निश्चितपणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या मार्फत शेतकऱ्यांना दिला जाईल. फक्त आज तो पहिल्या वेळेस अठ्ठावीसशे रुपयाचा दिला जाईल आणि तीनशे रुपये हा एक महिन्यानंतर दिला जाईल. जी मागणी शेतकरी संघटनेची होती ती हंगाम संपल्यानंतर आम्ही पूर्ण करणार आहोत.
एकतीसशे बाजारभाव नाही, उचल म्हणले वाटतं प्रभाकर. पहिली उचल आहे निवेदनात आहे तुमच्या.
हो, बरोबर आहे.
हा, पहिली उचल एकतीसशे.
ते ती पहिली उचलच बाजारभाव हा एफ आर पीची, बघा तुम्ही समजून घ्या, हे आत्ता जे देतोय आपण हा सव्वीसशे तीस रुपये हा एफ आर पीच देतोय
या फर
बरोबर.
आणि ही एफ आर पी केंद्राच्या धोरणाच्या नुसार राज्य सरकारने जी ठरवली त्याला अनुसरूनच दिली. सव्वीसशे तीस रुपयाची एफ आर पी तीच आहे, परंतु इतर सर्व कारखान्यांनी ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये निर्णय घेतला अठ्ठावीसशे रुपयाचा बाजारभाव देण्याचा, त्यामुळे भीमाशंकर कारखाना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आतापर्यंत कुठेही बाजारभाव देण्यामध्ये मागे राहिलेला नाही. मग इतर कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये दिल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये काहीतरी संभ्रम तयार होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा आज संचालक मंडळामध्ये चर्चा करून अठ्ठावीसशे रुपयाचा बाजारभाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता मी तुम्हाला एकतीसशे रुपयाचा हा का सांगितला की आम्ही ज्यावेळेस सगळा हिशोब एम डी साहेबांना मांडायला सांगितला त्याच्यामध्ये एम डी साहेबांचं म्हणणं आलं की जो उतारा यावेळेस आहे, शेवटी तुम्हाला बाजारभाव जो मिळणार आहे हा कशावर मिळणार आहे? साखरेच्या उतार्यावर मिळणार आहे.
उतारा बरोबर.
आता तो साखरेचा उतारा जर बारा टक्क्याच्या किती पुढे जातो त्याच्यावर सुद्धा गणित त्याचं बसणार आहे, कारण की आता जे देताना आम्ही सव्वा दहा टक्क्याने दिलेला आहे, पुढचा जर बारा पॉईंट झिरो पाच गेला किंवा काय गेला तर तो त्या पद्धतीने त्याचा मिळणार आहे. परंतु आजच्या ठोकताळ्यानुसार तो बाजारभाव एकतीसशे रुपयापर्यंत निश्चित बसेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.